लोक मारून टाकले माझ्या मुलाला. मी दुपारी बोलून आले माझ्या पोराला, अरे बाबा तुला जेवायला भेटतो का भेटतो म्हणून बोलला. कोणी नाही मारले, पोलिसांनी मारून टाकले माझ्या. त्यांना पैसे भेटले असतील, मारून टाकले माझ्या मुलाला. आ, आ, ना बेटा.
ఏం తళ చేసుకుంటారు అబ్బా ఓ బాబా.
जान बुझाची का मौत से मौत मार डाला उसको.
सगळं प्रकरण दाबण्यासाठी हे काम केलेलं आहे. शाळाचे जे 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 शाळेचे मोठे मोठे जे आहेत ट्रस्टी लोक, ते फरार आहेत, अजूनपर्यंत ते भेटले नाही. ते यांच्या पाठिंबा कोणतरी असेल ना, यांच्या पाठिंबा कोणतरी असेल तर त्याच्यामुळे ते वाचून त्याने अजूनपर्यंत फिरतात. ते जे गुन्हेगार आहे तो अजूनपर्यंत आजच फिरतो आणि जे गुन्हेगार नाही त्याला फसवून टाकलं तुम्ही.
पोरावर निर्दोष काही दाखवलं नाही, काय केलं दाखवलं आणि फायरिंग करून टाकले तुम्ही.
आणि अजूनपर्यंत त्याच्यावरती काही गुन्हा सिद्ध झालेला नव्हता. आणि तरी तुम्ही त्यांना ते 5:30 वाजता घेऊन जाऊन त्यांनी त्याला मारून टाकले आणि ते कोणाला सांगितलं पण नाही की त्याला घेऊन जाणार आहे आणि त्याच्यावरती काय गुन्हा दाखल केला ते पण सांगितलं ना अजून.
फक्त चार्जशीट आले तेव्हाच फक्त माहिती आहे.
आणि चार्जशीट आले
ते पोरगा सांगितलं आम्हाला.
आणि आमची वकिलाची आम्ही बोलणं पण केलं होता, बोलणं पण झालं होतं. तो बोलला की चार्जशीट येऊ द्या, ते अजून पेपर यायचे बाकी आहेत, ते पुढचा कारवाई करू काय असेल ते. मग तेवढे जर ते तो प्रकरण ते दाबून गेलेलं आहे सगळं आणि त्याला मारून टाकलं.